आजचा व्हिडिओ तर तुम्हाला समजला, वेट लॉससाठी हा फॉर्म्युला नक्की करून बघू आम्ही.
कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की राहुलच्या पप्पांचे डोक्याचे केस खूप पांढरे झाले, तर ते आता कलर करायचे. सकाळी सकाळी मी इथे कलर करायला घेतलेलं आहे. तर ही ट्यूब मी आणलेली होती मागच्या आठवड्यामध्ये, मी माझे केस कलर केले त्यावेळेस तुम्हाला दाखवली होती मॅट्रिक्स कलर. तर यातली काही शिल्लक राहिलेली होती, तर म्हटलं चला मिस्टरांच्या केसांना थोडीशी लावू. तर मॅट्रिक्स कलरमध्ये ना ही ट्यूब बऱ्याच शेडमध्ये मिळते, तर 395 रुपयाला ट्यूब मिळते. त्यासोबत डेव्हलपर पण घ्यावं लागतं. ही व्हाईट बॉटल दिसते ना ती, तर तिच्यावर पण प्राईस आहे 499 रुपये. पण डेव्हलपर आपल्याला बऱ्याच वेळेस यूज करता येतं, कारण ते खूप जास्त असतं. तसं ट्यूब आपण फक्त दोनदा किंवा तीनदा वापरू शकतो, जसे आपले केस असतील तसं. ही मी थोडीशी ब्राउनिश शेडमध्ये आणली होती 5 नंबरची, तर तुम्ही 4 नंबर पण घेऊ शकता, जी थोडीशी अजून ब्लॅक असते. तर हे बघा डेव्हलपर आहे ना टाकायचे आता यामध्ये. आपण जितकी ट्यूब घेतली ना त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त टाकायचं डेव्हलपर आणि हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करण्यासाठी आपल्याला धातूचं भांडं घ्यायचं नाही, म्हणजे पितळ, स्टील, लोखंड. तुम्ही हे काचेच्या वाटीत किंवा प्लॅस्टिक वाटीमध्ये केलं तरी पण चालेल. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे एखादा मिनिटभर, त्याचा थोडासा रंग चेंज पण होतो आणि लगेच केसांना लावायचे. तर मी मिस्टरांना आहे ना इथे दरवाजाजवळच बसवलं आहे आणि त्यांचे केस तुम्ही बघताय खूप पांढरे आहे ना. पहिल्यापासून ते केसांना आहे ना मेहंदीच लावत आलेले, पण ह्यावेळेस म्हटलं चला आपण जो कलर लावला आहे तोच त्यांनाही लावू. तर लावल्यानंतर त्यांना तर खूप भारी वाटलं. केस रात्रीच कलर करायचे होते, पण रात्री वेळच मिळाला नाही, तर ते सकाळी बोलले की लवकर उठून माझ्या केसांना कलर कर, म्हणून मग आंघोळ करायच्या आधीच त्यांचे केस कलर करते. केस कलर केल्यानंतर आहे ना 40 मिनिटांनी केस धुवायचे, पण केस धुताना साबण किंवा शॅम्पू अजिबात लावायचा नाही, तसेच केस धुवायचे. नंतर दुसऱ्या दिवशी आपण शॅम्पू लावून पुन्हा केस धुवायचे. तर तुम्ही बघताय मी कशा प्रकारे ब्रशने केसांना कलर करते, अशाच प्रकारे सर्व बाजूने ना केस कलर करायचे. तर दरवेळेस मी महिन्यातून एकदा केसांना मेहंदी लावते मिस्टरांच्या, निशाची आणत असते मी, पण ह्यावेळेस म्हटलं कलरच लावू आपण आणलेला, तर छान लागला कलर पण. तुम्हाला नंतर त्यांनी केस धुतल्यानंतर मी दाखवेलच. आणि बऱ्याच ताईंनी मला विचारलं की किती महिन्यांनी आपण हा कलर लावायचा आहे, तर तुम्ही 2 किंवा 3 महिन्यानंतर केसांना कलर करू शकता. तर अशा प्रकारे मी मिस्टरांच्या केसांना ना कलर केला आहे.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला मस्त सकाळ झालेली आहे आणि हा मला माहिती आहे काल मी गुळाचा चहा दाखवला, पण माझ्याकडून चूक झाली. गुळ टाकताना जी व्हिडिओ मी काढली होती ती त्यामध्ये टाकायचीच विसरले.
खरं तर काल घाई गडबडीमध्ये व्हिडिओ एडिट केला, कारण खूप उशीर झाला होता व्हिडिओ टाकायला पण, त्यामुळे मग माझ्याकडून असं झालं आणि गूळ टाकताना तुम्हाला ते दिसलं नाही, त्यावर खूप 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 कमेंट आलेले आहे मला, म्हणून म्हटलं चला आज सकाळी सकाळी सांगावं आणि तुम्हाला आता मी गुळाचा चहा पुन्हा करून दाखवते. तर चला चहा घ्यायचाच आहे मला, तर परत करू आपण गुळाचा चहा. चला यामध्ये मी ना थोडंसं पाणी टाकते. चहा पावडर 1 कपच बनवते मी आता. थोडंसं आलं टाकते, ठेचून टाकलं. एखादा मिनिटभर आहे ना चहा उकळू द्यायचा आहे, मग यामध्ये दूध टाकायचं. गुळाचा चहा करताना आहे ना गूळ कोणताही घ्या तुम्ही, फक्त तो बारीक करून घ्यायचा आहे, खडे टाकायचे नाही. आणि दूध टाकायचं, शेवट गूळ टाकणार आहे आपण, कारण गुळाचा चहा फुटतोच. कधी कधी काही गुळांचा चहा फुटत नाही, कधी कधी कोणी कोणी सोडा पण टाकतं गुळाचा चहामध्ये, पण मी सोडा वगैरे काही टाकत नाही आहे. आता दूध टाकू आपण 1 मिनिटानंतर आणि सर्वात शेवटी मग गूळ बारीक करून टाकायचा. तर मी जो लाडूसाठी वापरते ना देशी गूळ, मी तोच वापरते याला, तर तो थोडासा बारीक करून घेते. वडील आलेले पुढे, त्यांनाही थोडासा चहा वाढवते आता, गुळाचा आवडतो त्यांना पण. चला आता दूध टाकते मी. आता हे पण 1 मिनिटभर उकळू देऊ आपण. तर यातला मी थोडासा गूळ आहे ना काढून घेतला, थोडा बारीक करून घेतला. तर आता हा गूळ आहे ना आपल्याला जसा गोड पाहिजे तसा टाकायचा आहे, तर मी टाकला आणि लगेच मिक्स करून घ्यायचं. गूळ टाकल्यानंतर चहा जास्त उकळायचा नाही. आता गॅस आपण बंद करू. गूळ टाकल्यानंतर चहा आहे ना फुटलेला नाही, हे बघा. आता आपण आहे ना गूळ विरघळला आहे, हा चहा आहे ना गाळून घेऊ कपामध्ये. अजिबात फुटलेला नाही आहे. आणि हे बघा गूळ पण पूर्ण विरघळलेला होता, हे बघा आलंय फक्त हे. तर असा हा आपला गुळाचा चहा रेडी.
आज सकाळी सकाळी दादा आले होते, सहज आले होते, एवढ्यात मी काही त्यांच्या घरी गेलीच नाही माहेरी, त्यामुळे तेच आले होते मला भेटायला. मग त्यांना पण गुळाचा चहा दिला. आणि आपल्याकडे सकाळी संध्याकाळी 4-5 वाजल्यानंतर चहा होतोच. किती पण कामाचा थकवा आला ना, थोडासा चहा पिल्यानंतर खरंच फ्रेश वाटतं आणि परत कामाला उत्साह येतो. तर चला म्हटलं आता चहा घेऊ, त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करायची आहे.
दादा गेले त्यानंतर मग मी लगेच भाज्या कट करून घेतल्या. मला आहे ना फ्लावरचीच भाजी करायची होती, पण फ्लावरचा कण खूप छोटा होता आणि भाजीची क्वांटिटी वाढवण्यासाठी मी इथे एक बटाटा कापून घेतला, एक टोमॅटो आणि 2 शिमला मिर्च. शेगडीवर इथे मी पातेल्यामध्ये थोडंसं गरम पाणी करून घेतलं. फ्लावर मी कापल्यानंतर अशी पाण्यामध्ये टाकते जरा वेळ, कारण फ्लावरवरती खूप जास्त औषध फवारणी केलेली असते ना, त्यामुळे ती गरम पाण्यात धुवून घ्यायची. आणि इकडे कढईमध्ये तेलामध्ये अख्खा लसूण टाकला, अख्खा लसूण आवडतो मला. त्यामध्ये कापलेला बटाटा पण टाकला. बटाटा थोडासा 5 मिनटं तेलामध्ये फ्राय करायचा आणि त्यामध्ये फक्त मी हळद पावडर आणि माझा घरगुती काळा मसाला टाकला. अशा फ्लावरच्या भाजीला आहे ना मी फक्त काळा मसालाच वापरते, पण खूप भारी झालेली होती ही भाजी. तर या मसाल्याची टेस्ट पण खूप छान लागली, मिस्टरांना तर ही भाजी खूप आवडली. तर यामध्ये मी आता शिमला आणि टोमॅटो पण टाकला आहे. सर्व काही भाज्या आहे ना व्यवस्थित तेलामध्ये मसाल्यात परतवून घ्यायच्या. यामध्ये फ्रेश मटार किंवा मग श्रावण घेवडा, तुम्ही अशा कोणत्याही भाज्या टाकू शकता. आता यामध्ये मी आहे ना फ्लावर टाकते वाफवलेली, जास्त वाफवली नाही, मी फक्त गरम पाण्यामध्येच थोडीशी स्वच्छ करून घेतली आणि ती पण छान परतवून घेतली. चवीनुसार मीठ टाकायचं. आणि मी ना अशा फ्लावरच्या भाजीमध्ये अख्खे शेंगदाणे वापरत असते, तर माझ्याकडे अख्खे संपलेले होते, मी भाजून ठेवले ना, तर भाजलेलेच थोडेफार टाकले. तर तुम्हाला आवडत असतील तर टाका, नाही तर नाही टाकले तरी पण चालेल. आता या भाजीमध्ये ना पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, फक्त वाफेवरतीच ही भाजी ना मस्त शिजते. मिठामुळे भाजीला पाणी पण सुटतं आणि 7 ते 8 मिनिटांमध्येच ही भाजी ना शिजून मस्त रेडी झालेली आहे. तर हे बघा खूप मस्त दिसते ना.
कबूतर आहे का हे सगळे?
सांगा, खायला ठेवलं ना तो.
खरंच? अरे बापरे, चारी पण उडून गेले. पण शेंगा खात होते का?
परत येतील ती. हा.
आज आहे ना सकाळी सकाळी छान असं मस्त ऊन पडलेलं आहे. वरती टेरेसवर इथे शेंगा टाकलेल्या आहे ना, तर सकाळी सकाळी कागद उघडून दिला, झाकलेल्याच होत्या. आणि बघितलं ना तुम्ही, खूप छान मस्त 4 कबूतर इथे आलेली होती, भिंतीवर बसलेली होती, शेंगा खात होती 2, पण आम्ही येताच उडून गेली. कपड्यांसाठी इथे मी ना दोरी बांधलेली आहे.
फोन पडलाय, ड्युटी चालू झाली, लय आराम झाला.
केस छान झाले आता,
हो, आता मला काय समजणार आहे.
मस्त झाले.
हा ना. बघतो गडबड उघडून हवा पळेल.
हा हा चालेल.
येऊ का?
हा
मिस्टर शेतामध्ये गेले आणि त्यांना ना मला एक पावडर बनवून द्यायची आहे, त्यासाठी त्यांनी मला काही वस्तू आणून दिल्या आहे. तर सर्व काही इथे मी घेतल्या. कालच रात्री बनवायची होती, तसं तर 4-5 दिवस झाले त्यांनी साहित्य आणून दिलं, पण मला वेळच मिळत नव्हता, म्हणून म्हटलं चला आता सकाळी सकाळी बनवू. तर त्यामध्ये मेथी नव्हती, त्यांना वाटलं घरात मेथी आहे, होती घरामध्ये भरपूर मेथी होती, पण लाडूला वापरली गेली ना त्यामुळे संपली होती. आणि रात्री करायला घेतली मी पावडर तर मेथीच नाही. मग सकाळी त्यांनी ही 1 किलो मेथी आणली, एवढी नाही टाकणार आहे, लाडूसाठी लागते ना, तर संपलीच होती, तर म्हटलं 1 किलो घेऊन या, कारण सध्या मेथीच्या लाडूची भरपूर ऑर्डर आहे आणि मी मेथी टाकल्यानंतर तो लाडू कडूच लागत नाही, त्यामुळे काही ताई बोलल्या की अजून मेथी वाढवा, तर खूप छान टेस्ट येते मेथीच्या लाडूंची. आता इथे मी काय काय घेतलेलं आहे तुम्हाला रात्री तर दाखवलं, परत एकदा दाखवते. आणि हां, ही पावडर आहे ना त्यांना कोणीतरी सांगितली बनवायला आणि रोज पाण्यामधून 1 चमचा ती घ्यायची. तर मला काही माहिती नाही याविषयी, ते बोलले की तू कर फक्त, मला घ्यायची रोज पाण्यासोबत, म्हणून करते मी. तर ह्या सर्व काही वस्तू त्यामध्ये आहे. तर मी ना किती घेतलेलं आहे त्यांनी, हां वजन काटा राहुलने ना ऑनलाईन मागवला आहे. तो डाएट करतोय ना सध्या, तर सर्व काही यावरती मोजूनच घेतो, 100 ग्रॅम 50 ग्रॅम मग तो खातो, असं काही आहे, म्हणून त्याने हे मागवले. तर इथे ओवा ठेवते 50च्या म्हणजे 50 आहे. आता हा 100, थोडंफार एक्स्ट्राचं देतात ते. हे 100 धने, हे जिरे, हे धने, जवस 100, बडीशेप पण 100 ग्रॅम, दालचिनी 20 ग्रॅम धरा, 22 आहे पण 20. आणि आता मेथी घ्यायची आहे, तर इथे त्यांनी मला ही लिस्ट दिलेली आहे. हे बघा, हे सर्व काय आणलेलं आहे, त्यामध्ये मेथी आहे ना 100 ग्रॅम आहे. तर आता ही मी मोजून घेते. यातले ना बऱ्याच वस्तू घरामध्ये होत्या, आता धने आणायची गरज नव्हती. घरामध्ये धन्याची डायरेक्ट पोती आहे, <laughs> पोतभर धने, तरी धने घेऊन आले. आणि जवस पण होती चटणीसाठी, एकदा आणलेलं होतं मी पॅकेट, ते पण होतं घरामध्ये. जिरे पण किलो किलो घरामध्ये आहे, ओवा पण किलोभर आहे, तरी पण आणलंय. चला आता त्यांना मोजून मापून सर्व काय आणायचं होतं म्हणून आणलं. बडीशेप थोडीच होती घरामध्ये शिल्लक, ती नव्हती. दालचिनी पण होती, मसाल्यांचे खडे मसाले भरपूर असतात घरात, तर दालचिनी पण होती, मेथीच नव्हती, मेथी संपली होती. चला आता त्यांना काय माहिती काय आहे काय नाही, ते बोलले की मी हे सर्व काही मोजून आणले. तर आता मी पावडर करायला सुरुवात करते. दालचिनी थोडीशी बारीक कुटून घेते.
सध्या माझा आवाज जरा जाड येत असेल तुम्हाला, मला पण माहिती नाही, पण काल परवापासून सर्दी तर नाही आहे मला, सर्दी नाही झाली, पण घसा असा थोडासा आवाजच वेगळा येतोय, मलाच असं वाटतंय. चला सुरुवात करते. आणि 2-3 दिवसापासून गाऊनवरतीच दिसते मी तुम्हाला, कारण दिवसभर लाडू मसाल्यांमध्ये मदत करावी लागते, तर मग त्यामुळे सध्या गाऊनवरतीच आहे मी. कामामुळे कामाचं प्रेशर जरा जास्त वाढलेलं आहे. आणि बऱ्याच ताई बोला की हेल्पर लावून घ्या, कोणी मदतनीस ठेवा, तर योगिता येते, पण कधी मध्ये ती सुट्ट्या घेते ना, त्यामुळे मग थोडंसं मला जड जातं काम आवरायला किंवा लाडू मसाले करायला. आणि अजून एक हेल्पर मी बघते माझ्यासाठी, तर बघू आता दिवसभरसाठी, म्हणजे हाताखाली मला मदत होईल असं. थोडासा कामाचा लोड जास्त झालेला आहे, पण होतील 2-3 दिवसामध्ये ऑर्डर कव्हर होतील, राहुल बोलला. तर चला आता पावडर करून घेते, तुम्हाला पण दाखवते आणि मिस्टर आल्यानंतर सांगते ही पावडर का घ्यायची, त्याने काय होतं, त्याचे फायदे काय, तर ते आल्यावरच समजेल आपल्याला. मी फक्त करून ठेवते. वजन मायनस केलं वाटीचं मी. आता यामध्ये 100 ग्रॅम मेथी टाकायची मला. 100 ग्रॅम मेथी म्हटल्यावरती पावडर कडू होईल असं वाटतंय मला, पण आता बघू, मिस्टरांनी सांगितलंय तेवढं टाकायचं. ही झाली 100 ग्रॅम. ही दालचिनी थोडीशी फोडून घेते. कढई गरम करून घेतली मी. हे ना छान असं भाजून घ्यायचं आहे, थोडंसं मंद गॅसवरतीच भाजायचं, खूप जास्त हाय फ्लेमवरती नाही भाजत, व्यवस्थित भाजले जावा. यामध्ये तेल तूप अजिबात टाकायला सांगितलं नाही मला. तर हे बघा छान थोडीशी भाजली मस्त. आता मी ही काढून घेते. ओवा टाकलाय थोडासा, ओवा पण भाजून घ्यायचा. कढईचे हँडल गरम होते थोडे. सर्व पदार्थ आहे ना गरम केले, मस्त मंद गॅसवरती भाजले, थोडेसे हवीशीर ठेवते म्हणजे थंड होण्यासाठी, कारण गरम गरम नाही याची पावडर करू शकत. थोडं थंड झाल्यानंतर मग मिक्सरमध्ये एकत्र सर्व काही बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक पावडर करायला सांगितलेली आहे. आणि मला तरी असं वाटतंय की हे सर्व काही पदार्थ आहे ना वजन कमी करण्याचेच दिसत आहे, <laughs> कारण दालचिनी, जवस, बडीशेप, ओवा, जिरं, मेथी दाणा, धने हे सर्व काही वजन कमी करण्यासाठीच वापरतात. तर माहीत नाही, पण आता मिस्टरांनाच विचारू आपण. सर्व एकत्र करते मी आता हे असं. खूप झालं ते एकत्र केल्यावरती.
तर हे बघा, अशा प्रकारे ही पावडर झालेली आहे. एकदम बारीक केली मी. मला तर धने जिरे पूड करतो ना तशीच दिसते, गरम मसाल्यासारखी, कलर तसाच आलाय त्याला. अशी बनवली मी ही पावडर. सर्व काही मी इथे ना बारीक वाटून घेतलंय मिक्सरला आणि थोडं थोडं आता हे ना चाळण मारून घेते याला, म्हणजे जे जे काही जाड असेल ना ते पुन्हा एकदा बारीक करून घेईल मी. तर हे बघा, मस्त अशी बारीक फाईन पावडर झालेली आहे. तर आता हा जाड राहिलेला चोथा आहे ना, हा परत मिक्सरला चांगला बारीक करून घ्यायचा. तर आणि हे बघा, मस्त ही अशी पावडर तयार झालेली आहे. थोडीशी गरम आहे ना, तर थंड झाल्यानंतर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये मी याला भरून ठेवल. तर ही पावडर आता थंड झालेली आहे आणि इथे मी कंटेनरमध्ये भरून ठेवते. हवाबंद डब्यामध्ये भरायची आहे, कारण याचं झाकण आहे ना एअरटाईट आहे, तर म्हटलं यातच भरू, कारण काचेचं घ्यायला सारखं सारखं घ्यायचं ठेवायचं, त्यामुळे मग म्हटलं हेच बरं आहे, यामध्येच राहील व्यवस्थित. तर ही एवढी पावडर तयार झालेली आहे बघा. चला, पावडर तर तयार झाली आहे, पण ही पावडर कशी घ्यायची, कोणी घ्यायची, का घ्यायची याबद्दल पण थोडीशी माहिती सांगते आता. मिस्टर आले होते आत्ता, तर त्यांनी मला सांगितलं, मी त्यांना विचारलं तर याची माहिती पण सांगा, म्हणजे तुम्हाला पण याचा फायदा होईल. तर मी तुम्हाला बोललीच होती ना की वजन कमी करण्याच्याच ह्या सर्व काही मला वस्तू दिसत आहे, तर ही पावडर पण वजन कमी करण्यासाठी, वेट लॉस करण्यासाठीच बनवली आहे. मिस्टरांचा पोटाचा घेर आहे ना थोडा कमी करायचा आहे त्यांना, म्हणून त्यांनी मला सांगितलं की तू हे बनव. आणि मी त्यांना विचारलं की ही पावडर कशी घ्यायची, तर ते बोलले की सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर चहा पिण्याच्या 1 तास आधी, म्हणजे आपण काही खाण्याच्या 1-1.5 तास आधी ना कोमट पाणी करायचं, त्यामध्ये एक अर्धा चमचा, सुरुवातीला तर ते बोलले अर्धा चमचा टाकायची, अर्धा चमचा पावडर मिक्स करून ते पाणी पिऊन घ्यायचं. त्यानंतर 1-1.5 तास काही खायचं नाही. नंतर तुम्ही नाश्ता, चहा, कॉफी काही खाऊ शकता. ते बोलले खाण्याचं बंधन नाहीये, तुम्ही काही खाऊ शकता असं बोलले. पण तुम्हाला जर खरंच वजन कमी करायचं असेल तर थोडाफार डाएट पण ठेवा. आता माझं पण वेट थोडंसं वाढल्यासारखं वाटतंय, तर बऱ्याच ताई बोलल्या की तुम्ही पण थोड्या जाड झालाय, तर मी पण म्हटलं ट्राय करेल. राहुल पण बोलतोय की मी पण ट्राय करेल मम्मी, तर बघू घेतल्यानंतरच समजेल. आणि मिस्टर असं बोलले की सुरुवातीला अर्धा चमचा घ्या, नंतर तुम्ही 1 चमचा वाढवू शकता, म्हणजे एकदा सवय लागली ना तर आपण थोडीशी अजून वाढवू पण शकतो 1 चमचा. तर आता ही रोज किती टाइम घ्यायची ते पण सांगते. सकाळी तर घ्यायची, अनायाशा पोटी घ्यायची पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये. आणि रात्री जेवणाच्या आधी नाही, जेवणाच्या आधी नाही, सॉरी, रात्री ना जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासाने ना 1 चमचा अर्धा चमचा पाण्यामध्ये, पुन्हा कोमट पाण्यामध्ये ही पावडर आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे जे आपण खातो ना तर ते जेवण पचण्यासाठी, म्हणजे या पावडरमुळे ना आपण जे काही खाऊ ते पटकन पचन होतं आणि आपली पचनक्रिया सुधारते. कारण ज्यावेळेस आपली पचनक्रिया सुधारते ना त्याच वेळेस आपलं वजन कमी होत असतं. तर ते मला आत्ता असं बोलले म्हणून म्हटलं चला तुम्हाला सांगावा. आणि आता हा चोथा आहे ना तर हा फेकून द्यायचा नाहीये, तर हा पण मी ना कोमट पाण्यामध्ये नाही, मी ना पाण्यामध्ये थोडासा 5-7 मिनिटं चांगला उकळून घेईल, एक अर्धा चमचा पाण्यात टाकून, त्यानंतर पाणी थोडंसं कोमट होऊन देईल आणि गाळून घेतल्यानंतर ते पिऊन बघल आणि तुम्हाला सांगल पण कशी टेस्ट आहे याची, म्हणजे तुम्ही पण करून बघाल, ज्यांना पण वजन कमी करायचंय त्यांच्यासाठी सांगते मी. तर हे जे आहे ना जाडसर जे वाटणाचं ते मी आता ठेवते व्यवस्थित. आधी हे पण वापरून घेईल, कारण फेकून देण्याऐवजी त्याचा वापर होईल ना. तर चला आजचा व्हिडिओ तर तुम्हाला समजला, वेट लॉससाठी हा फॉर्म्युला नक्की करून बघू आम्ही. आता केला तर आहे, तुम्ही करून बघा, जर आम्हाला फरक पडला ना तर नक्कीच करा. तर चला आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.